नमस्कार, प्रियंकास रेसिपीमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत चटपटीत असं करवंदाचं लोणचं. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन नवीन रेसिपीज पाहायला मिळतील. चला तर मग झटपट तयार होणारं चटपटीत व चटकदार असं करवंदाचं लोणचं बनवूया. करवंदांना चीक असतो म्हणून एकदा मिठाच्या पाण्याने आणि एकदा साध्या पाण्याने धुवून घेणार आहोत. इथे आपण सर्व करवंद धुवून घेतलेले आहेत. आता एका रुमालावरती काढून घ्यायचे आहे. तर आता आपण सर्व करवंद त्याच रुमालाने पुसून घेऊया. करवंद पुसून रुमालावरती पसरवून ठेवायचे आहेत. करवंद कट करून घेताना हाताला तेल लावून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या हाताला करवंदाचा चीक लागणार नाही. आता आपण ही सर्व करवंद कट करून एका प्लेटमध्ये ठेवूया. तर इथे आपण या करवंदांमधल्या बिया काढून घ्यायच्या आहेत आणि एका भांड्यामध्ये पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये करवंदांच्या बिया काढून करवंद त्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत. करवंदाच्या बिया काढून टाकायच्या, कारण करवंदाच्या बियामुळे लोणचं कडू लागू शकतं. याच पद्धतीने आपण सर्व करवंदांच्या बिया काढून घेऊया. आता आपण सर्व करवंदाच्या बिया काढून करवंद धुवून घ्यायचे आहेत 2 ते 3 पाण्याने. तर इथे आपण करवंद धुवून घेतलेले आहेत आणि एका रुमालावरती काढून घ्यायचे आहेत. सर्व करवंद रुमालाने व्यवस्थित अशी पुसून घेऊया. आणि रुमालावरती पसरवून ठेवूया, जेणेकरून त्यातला पाण्याचा अंश निघून जाईल. तोपर्यंत आपण मसाले पाहून घेऊया. इथे आपण 2 चमचे मोहरी घेतलेली आहे आणि 1 चमचा मेथीचे दाणे घेतलेले आहेत. त्याला भाजून घ्यायचं आहे. त्याआधी आपण इथे तेल गरम करून घेणार आहोत. या पातेलीमध्ये 3 चमचे तेल घालून घ्यायचं आहे. तर इथे आपण गॅसवरती तेल तापायला ठेवलेलं आहे. आता आपलं तेल तापलेलं आहे, त्यामध्ये 1 चमचा मोहरी घालून घेऊया.
आणि आता आपण यामध्ये पाव चमचा हिंग घालणार आहोत. मोहरी इथे आपली तडतडायला लागलेली आहे. तर इथे आपण गॅस बंद करून घेऊया आणि तेल साईडला ठेवूया थंड होण्यासाठी. तर इथे आपण आता कढई ठेवलेली आहे तापाशी, त्यामध्ये सर्व मसाले आपण घेतलेले ते टाकूया आणि हे मसाले आपण थोडे थोडे भाजून घेऊया. आणि इथे आपण 1 चमचा बडीशेप टाकलेला आहे, पण चुकून बडीशेप टाकतानाचा व्हिडिओ चालू करायचा राहिला. आता इथे आपले मसाले भाजून झालेले आहेत, ते आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. इथे आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. इथे आपण खलबत्ता घेतलेला आहे. आता त्यामध्ये हे मसाले टाकूया आणि मसाले कुटून घेऊया. जास्त असा बारीक मसाला करायचा नाही आहे, थोडं जाडसरच वाटून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपण मसाला कुटून घेतलेला आहे. ते आपण करवंद छानपैकी सुकवून घेतलेले, त्यामध्ये थोडा पण पाण्याचा अंश राहिलेला नाही. आता आपण करवंद या वाटक्यामध्ये काढून घेणार आहोत. सर्व करवंद या वाटक्यामध्ये काढून घेतलेले आहे. आता त्यामध्ये मसाले घालून घेऊया. 2.5 चमचा मीठ घालून घेऊया. अर्धा चमचा हळद घालायचे, 2 चमचे लाल तिखट घालायचं आहे आणि सर्व मिक्स करून घेऊया. आता आपण त्यामध्ये जो मसाला आपण वाटलेला होता तो घालायचा आहे आणि परत एकदा मिक्स करून घेऊया. आता सर्व मसाले मिक्स करून झालेले आहेत. त्यामध्ये गरम केलेलं तेल आपण घालून घेऊया. इथे आपण तेल कोमटसरच ठेवलेलं आहे, जास्त थंड केलेलं नाही. आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. आता आपण या डब्यामध्ये करवंदाचं लोणचं काढून घेऊया.
आणि आता यामध्ये लोणच्याचा मसाला घालून घ्यायचा आहे. इथे आपण 2 चमचे लोणचे मसाला घालायचा आहे, तुम्ही कोणताही घेतला तरी चालेल. आणि मिक्स करून घ्यायचं आहे. हे लोणचं काचेच्या बरणीमध्ये 4 ते 5 दिवस मुरवायचं, नंतर मग तुम्ही खायला घेऊ शकता. तर इथे आपलं झटपट तयार होणारं चटपटीत व चटकदार असं करवंदाचं लोणचं तयार झालेलं आहे. तुम्ही पण एकदा करून बघा आणि कमेंट बॉक्समध्ये कळवा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.